नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. साडीच्या पदराला गोंडे कसे बांधायचे ते बघूया. त्यासाठी मी इथं बघा साडी अशी घडी करून घेतली आहे आणि अशी लांब ठेवून घेतली आहे. तुम्ही खाली जमिनीला सुद्धा ठेवून घेऊ शकता. या अशा प्रकारे ठेवून घ्यायचं, एकसारखं समान दिसायला पाहिजे बघा ते. तुम्हाला जर गोंडे बांधायला येतच नाही त्यांनीही सहज बांधू शकता, कोणताही सिल्क थ्रेड न वापरता. इथं मी त्याच साडीच्या दोऱ्यापासून गोंडे बांधायचे कसे ते दाखवणार आहे, तरी व्हिडिओ पूर्ण पहा. इथं कुठलाही मी एक्स्ट्रा सिल्क थ्रेडचा वापर केलेला नाही, त्याच साडीच्या दोऱ्यापासून गोंडे बांधले आहेत. असे थोडे थोडे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. थोड्या अंतरावर असे धागे धरून त्यामध्ये मी दुसऱ्या सुईचा वापर करून त्यामध्ये मणी असे घालून घेतले बघा, आणि त्यानंतर त्याचा गाठ मारून घेतली. या प्रकारे व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. थोड्या थोड्या अंतरावरती असे पूर्ण मणी घालून घेऊन मग त्यानंतर त्याला गाठ मारली. ज्यांना गोंडे बांधायला येतच नाही त्यांनीही सहज बांधू शकता बघा या प्रकारे. आणि हे मणी खूप लहान असल्याने मी थोडे थोडे धागे घेत होते. अशा प्रकारे गाठ मारून घ्यायची, समान घ्यायचे बघा एकसारखंच. हे पाकिट स्टेशनरीमध्ये किंवा जे टेलरचं मटेरियल भेटतंय तिथं सहज मिळू शकतं, त्याचा इथं मी वापर केलेला आहे. सिल्क थ्रेडचा बऱ्याच जणांना गाठ घालायला येत नाही, त्यामुळे हा इझी गोंडे बांधू शकता बघा. ही फक्त सिंपल डिझाईन केली आहे मी गोंडे बांधण्याची इझिली. पहिल्यांदा जरी तुम्ही गोंडे बांधायला घेतला तरी सहज बांधू शकता. हे फक्त मी मणी घालून फक्त गाठ मारली आहे, अशी सिंपल डिझाईन दाखवली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. या प्रकारे पूर्ण साडी मी गोंडे बांधून घेतले. व्हिडिओ जास्त लॉंग होतोय त्यामुळे थोड्याच प्रमाणात मी दाखवत आहे.
गोंडे बांधतेवेळी समान धागा धरायचा आणि नंतर गाठ घालून घ्यायची आणि साडीसुद्धा अशी फोल्ड करून एका जागाला ठेवून द्यायची, जेणेकरून ती हलणार नाही. या प्रकारे मी पूर्ण गोंडे बांधून घेतले, बघू शकता तुम्ही. इथं मी एक्स्ट्रा सिल्क थ्रेडचा वापर केला नाही म्हणून अगदी जवळजवळ मी गोंडे बांधले आहेत आणि त्यामध्ये मणी असे घालून घेतले आहेत बघा. तुम्हालाही माझी गोंडे बांधायची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.